मनसर गावातील नागपूर जबलपूर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 44 वर उभारण्यात आलेल्या उड्डाणपुलामुळे संपूर्ण परिसरातील वाहतूक व्यवस्था कोलमडली असून नागरिकांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत आहे. उड्डाणपूल पूर्ण झाल्यानंतर मनसर ते आमटी फाटा या 3 किलोमीटर अंतरामध्ये गावात वळण्यासाठी कुठेही फाटा उपलब्ध नाही. परिणामी गावातील नागरिक चुकीच्या दिशेने सर्व्हिस रोडने ये जा करीत आहे. त्यामुळे या मार्गावर दोन्ही लेव्हलवर वाहनांची गर्दी असून मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी निर्माण होते. विशेषतः सकाळी आणि सायंकाळी या भागात 5 ते 6 किलोमीटर पर्यंत ट्रॅफिक जाम निर्माण होतो. त्यामुळे या परिसरात अपघाताचं प्रमाणही मोठ्या प्रमाणात वाढले आहे. या गंभीर समस्येचे आणखीन एक मूळ कारण म्हणजे मनसर सर्व्हिस रोडवर वाढलेली गॅरेज लाईन. अनेक मोठ्या गाड्यांचे गॅरेज थेट रस्त्यावरच सुरू असून त्यामधून मोठ्या वाहनांची पार्किंग जागा म्हणून रस्ता वापरला जातो. या अतिक्रमणामुळे नागपूर किंवा रामटेकहून येणाऱ्या वाहनांना या मार्गावरून सुलभ वाहतूक शक्यच होत नाही. अनेक वेळा या संदर्भात संबंधित पोलीस प्रशासन, ग्रामपंचायत आणि महामार्ग देखभाल करणाऱ्या ओरिएंटल कंपनीकडे तक्रारी करण्यात आल्या, परंतु अद्याप एकही ठोस उपाययोजना करण्यात आलेली नाही. या निष्क्रिय कारभाराच्या विरोधात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने आता आक्रमक भूमिका घेतली आहे. महाराष्ट्र सैनिक राकेश चौरे यांच्या नेतृत्वात रामटेक पोलीस निरीक्षकांना सविस्तर निवेदन सादर करण्यात आले. यात प्रशासनाकडून होत असलेल्या दुर्लक्षाचा तीव्र निषेध व्यक्त करत यावर तातडीनं योग्य ती कारवाई करावी, अन्यथा मनसेच्या वतीनं तीव्र आंदोलन छेडले जाईल, असा स्पष्ट इशारा यावेळी देण्यात आलाय. निवेदनात सांगण्यात आलं की अपघातात बळी पडणाऱ्या नागरिकांच्या जीवाची जबाबदारी आता पोलीस प्रशासनावर राहील. या निवेदनाप्रसंगी जिल्हाध्यक्ष शेखर दुंडे यांच्या मार्गदर्शनाखाली मनसे सैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यामध्ये रामटेक तालुका अध्यक्ष मनोहर भगत, विधानसभा सचिव सुरेश दुंडे, तसेच आशिष बोरीकर, विकी धुर्वे, सौरभ सावकार, हर्ष ढगे, रणजित भिवगडे, शशांक मालाधरे, मंगेश माहुले, गौरव बेहाडे, ओम कठोरते, सम्यक गजभिये, मिसबा खान आदींचा समावेश होता. या प्रश्नांकडे अधिक वेळ दुर्लक्ष झाल्यास जनतेचा संयम सुटेल आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना रस्त्यावर उतरल्यास त्याची सर्वस्वी जबाबदारी पोलीस प्रशासनाची असेल, हे लक्षात ठेवावं. Garja Maharashtra 24 न्यूज करिता पंकज चौधरी, रामटेक, नागपूर.
त्या येण्या जाण्या करणाऱ्या रोडमध्ये गॅरेज लाईन आहे. त्या गॅरेज लाईनमध्ये मोठमोठे जे मोठे भारी मोटार आहेत ते त्या अर्ध्या रस्त्यापर्यंत, अर्ध्या रस्त्यामध्ये उभे असतात. रस्त्याची जेवढी रुंदी आहे त्याच्या रुंदीपेक्षा अर्ध्यापेक्षा जास्त ते मोठ्या गाड्या उभ्या असतात. तर त्याच्यामध्ये फक्त एक गाडी जाण्याला एकची गॅप असते. त्यामुळे काय होते, एक गाडी, मोठी गाडी कोणती आली त्या गॅपमधून जाण्यामध्ये थोडासा डिफिकल्ट होते आणि त्यामुळे मग 2-2, 3-3 किलोमीटर दूरपर्यंत ट्रॅफिक जाम होऊन जाते. आम्ही वारंवार पोलीस स्टेशनमध्ये, हायवेवाल्यांना, तहसीलदार साहेबांना बी मागे आम्ही निवेदन दिलेलं होतं, पण यावर काही कारवाई त्यांनी कारवाई केलेली नाही.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.